जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत सभापती महोदय आज सभागृहातले विरोधी पक्षनेते आणि आमचे मित्र अंबादास दानवे यांचा निरोप समारंभ आहे त्यांची टर्म ऑगस्ट अखेरीस संपेल खरं म्हणजे विरोधी पक्षनेता म्हणून त्यांचं हे शेवटचं अधिवेशन आहे परंतु निरोप देत असताना या सभागृहामध्ये जेव्हा अंबादास जानवे विरोधी पक्षनेतेपदी त्यांची निवड झाली आज मी अभिनंदनाचं भाषण केलं होतं आणि आज त्यांच्या निरोपाचं भाषण करावं लागतं आहे तर हा पूर्णविराम न ठरता स्वल्पविराम ठरावा अशा प्रकारच्या सदीच्या व्यक्त करतो आणि अंबादासजी प्रत्येकजण इथे निवृत्त होतो पुन्हा येतात लोक आणि त्यामुळे मी ही भावना व्यक्त केलेली आहे त्यामुळे आणि मुख मुख्यमंत्री म्हणून जेव्हा या महाराष्ट्रासारख्या मोठ्या राज्याचा मुख्यमंत्री म्हणून मला काम करण्याची संधी मिळाली त्यावेळेस या सर्वोच्च सभागृहामध्ये दे देखील विरोधी पक्षनेता म्हणून काम करण्याची संधी अंबादास यांना मिळाली खरं म्हणजे विरोधी पक्षनेता आणि सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष, विरोधी पक्ष आ, विरोधी ही रथाची दोन चाका असतात आणि आता जरी विरोधी पक्षाकडे संख्याबळ कमी असलं तरीसुद्धा विरोधी पक्ष त्याचा जो काही मान सन्मान आहे किंबहुना सत्ताधारी पक्ष असला तरी विरोधी पक्ष त्यांचं ऐकून घेणं राज्याच्या हिताचं हे नेहमी आम्ही करत आलो आहे गेले अडीच वर्षही आता देखील देवेंद्रजी आहेत मुख्यमंत्री दादा आहेत इकडं आमची टीम आहे आणि विरोधी पक्षाला देखील विश्वासात घेऊन पुढं जाण्याचं काम जेव्हा एखादा निर्णय आम्ही चांगला घेतो त्यावेळेस विरोधी पक्षाने देखील त्याला चांगलं म्हणण्याची परंपरा जी आहे ती पाळली पाहिजे आणि जेव्हा कुठे सरकारकडून काही त्रुटी राहत असतील त्यावेळेस ते सांगण्याचं देखील काम अंबादास यांनी यावेळेस केलं आणि म्हणून बाळासाहेबांचं नेहमीच सांगणं असायचं चा, चांगल्याला चांगलं म्हणा आणि बाळासाहेबांच्या पठडीत तुम्ही तयार झालात मीही तयार झालेलो आहे आणि त्यामुळे या ठिकाणी शेवटी अंबादास दानवे हे विरोधी नेतेपद फार महत्त्वाचं असतं मी विरोधी पक्ष नेता होतो काही काळा कमी कालावधी परंतु त्या काळात देखील संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दे विरोधी पक्षनेता म्हणून सरकारला जाब विचारण्याचं कामही केलं शेतकऱ्यांच्या समस्या सरकारच्या कानाही कानी घालण्याचंही काम केलं ज्या ज्या ठिकाणी अतिवृष्टी अवकाळी जे जेव्हा जेव्हा शेतकऱ्यांवर संकट आलं त्या त्यावेळेस आपण विरोधी पक्षनेता म्हणून धावून जातो आणि ते काम अंबादास दानवे यांनी केलेलं आहे आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी विरोधी पक्षनेता हा एक महाराष्ट्रातल्या जनतेचा एक प्रतिनिधी म्हणून सभागृहामध्ये असतो आणि ज्या अडचणी आहेत समस्या आहेत त्या त्याला वाचा फोडण्याचं काम विरोधी पक्षनेता करत असतो आणि म्हणून या ठिकाणी अंबादास एक कार्यकर्ता म्हणून त्यांनी काम केलं आणि कार्यकर्ता म्हणूनच त्यांनी काम करत असताना जनतेच्या मनातले दुःख वेदना आणि जनतेचे प्रश्न त्यांनी हिरिरीने या सभागृहामध्ये मांडले आणि त्याला न्याय मिळवून घेण्याचं काम देखील केलं हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे कारण अंबादास मराठवाड्यातला एक अस्सल कार्यकर्ता असल, असल प्रतिनिधी म्हणून त्यांनी काम केलं आणि जनतेच्या वेदना स्वतःच्या शब्दामध्ये मांडण्याचं काम देखील एक लढवय्या विरोधी पक्षनेता म्हणून त्यांनी केलं आणि खऱ्या अर्थाने अनेक विरोधी पक्षनेते झाले त्यांनी देखील चांगली कामं केलेली आहेत लोकांसाठी खऱ्या अर्थाने पेटून उठणारा अन्यायाविरुद्ध लढणारा विरोधी पक्षनेता म्हणून अंबादासना या ठिकाणी आपण पाहिलेला आहे आणि अशा तडपदार नेत्याच्या खऱ्या अर्थाने पहिल्या फळीत अंबादास दानवे नेहमी राहिलेले आहेत आणि म्हणून अंबादासजीने विरोधी पक्षनेत्याची भूमिका निभावली नाही तर ती जिवंत ठेवली त्यांनी विरोध केला म्हणजे जेव्हा काही गोष्टी लोकांच्या बाजूच्या मांडायच्या त्यावेळेस लोकांच्या बाजूने त्यांनी सरकारला विरोध केला सातत्याने प्रश्नही विचारले आणि पण केवळ राजकारणासाठी नाही तर जनतेच्या प्रश्नांसाठी त्यांनी विरोध केला आणि म्हणून विरोध हा केवळ विरोधासाठी नस असता कामा नये त्याला देखील विरोधी पक्षनेता म्हणून अंबादास दानवे हे जागलेले आहेत त्यांनी शेतकऱ्यांचे प्रश्न नेहमी मांडलेले आहे शेतकऱ्यांच्या बांधावर जाण्याचं कामही त्यांनी केलेलं आहे त्याचबरोबर नोकरशाहीच्या भ्रष्टाचाराच्या प्रकरणांना देखील इथं वाचा फोडण्याचं काम केलेलं आहे आणि एक जेव्हा प्रसंग आले त्यावेळेस त्यांनी विरोधी पक्षनेता काय आहे हे देखील दाखवण्याचं काम केलेलं आहे आणि म्हणून त्यांनी कधीकधी अतिशय संघर्षही केला इथे सभागृहामध्ये आंदोलनही केलं त्यांना त्यावेळेस निलंबित देखील व्हावं लागलं आणि म्हणून निलंबची पाळी आली तरी त्यांनी काय तर ते ठीक आहे अनेक लोक आम्ही खालच्या सभागृहामध्ये होतो त्यावेळेस अनेक वेळा निलंबित झालेलो आहे त्यामुळे जनतेच्या प्रश्नावर आपल्याला निलंबनाची काही परवा नसते आणि म्हणून सरकार चांगलं काम करतं तेव्हा विरोधी पक्षनेत्यांवर त्यावेळेस काय बोलावं काय करावं असा एक प्रश्नही पडतो परंतु आता मी एवढंच सांगतो अंबादास दानवे यांनी चांगलं काम केलेलं आहे विरोधी पक्षनेता म्हणून त्यांनी एक चांगली कामगिरी केलेली आहे आता महायुती म्हणून आम्ही गेले अडीच वर्ष आणि आता दुसरी इनिंग देखील सुरू झालेली आहे एकीकडे विकास आणि दुसरीकडे लोकाभिमुख कल्याणकारी योजना यांची आम्ही सांगड घालतो आहे आणि त्यामुळे विरोधी पक्षाला देखील विश्वासात घेऊन काम करण्याची जी काही सरकारची भूमिका आहे ती आम्ही पार पडतो आहे आणि तरीसुद्धा मजबूत सरकार लँडस्लाईड मँडेड असलेलं सरकार बहुमताचं सरकार असताना अंबादास दानवे यांनी विरोधी पक्षाची छाप पाडलेली आहे हे देखील मी या ठिकाणी सांगू इच्छितो खरं म्हणजे मोठमोठे नेते त्यांची नावं घेता येतील या विरोधी पक्षनेत्याच्या खुर्चीत बसून गेलेत त्यामध्ये उत्तमराव पाटील असतील प्र प्रधान असतील दादासाहेब गवई असतील प्रमोद नवलकर असतील अण्णा डांगे असतील शरद पवार साहेब देखील नितीन गडकरी साहेब विनोद तावडे कितीतरी नावं आपल्याला घेता येतील हां प्रवीण दरेकर पण होते आता ते इकडे त्यामुळे लक्षात येत नाही <laughs> हां <laughs> प्रसादला ना नाव घेतलं की मग त्यांचं नाव लक्षात आणि म्हणून याने या नेत्यांनी देखील या खुर्चीचा सन्मान वाढवलेला आहे आणि म्हणून विरोधी पक्षनेता म्हणून त्या ठिकाणी त्यांनी अंबादासजींनी देखील भर घातलेली आहे नक्कीच असं मी म्हणेन आणि जेव्हा जेव्हा अन्याय होत होता त्याला न्याय देण्याचं काम अन्यायाला वाचा फोडण्याचं काम सरकारकडून न्याय मिळवून घेण्याची हातोटी जी आहे ही त्यांची आपण पाहिलेली आहे खरं म्हणजे सहकार्याला निरोप देता येतो परंतु एक आपण शेवटी निरोप समारंभ जो आहे हा कुणालाही अवघडच असतो कारण शेवटी आपण एकत्र काम करत असतो सभागृहामध्ये आणि त्यामुळे अंबादास जानवे माझे देखील चांगले मित्र आहेत इतरही लोकांचे ते चांगले मित्र आहेत कारण शेवटी आपण आम्ही देखील एकत्र काम केलं आहे त्यांची निवडणूक त्यांना लक्षात आहे किंवा निवडणूक त्यांची झाली त्यांची निवडणूक ही लक्षात आहे तेव्हा म्हणजे त्यावेळेची निवडणूक पाहिलेली आहे आणि त्याचा अनुभव अंबादासजींना देखील आहे आणि म्हणून अंबादास दानवे एक लढवय्या कार्यकर्ता आहे आणि त्यासाठी जे काही आपण आपलं कर्तव्य केलं आहे त्यामुळे शेवटी आपण आपल्या पक्षाचं जो कोणी उमेदवार असतो त्याच्यासाठी आपण काम करतो आणि त्यामुळे त्यावेळेस अतिशय अशी कठीण वाटणारी निवडणूक आपण अतिशय लिलया सोपी केली होती आणि ती अंबादास दानवे त्यावेळेस भरघोस मताने निवडून आले होते आणि अंबादासजींनी मगाशी आपणही सांगितलं मुख्यमंत्र्यांचंही भाषण मी ऐकलं ते आर एस एसच्या शाखेत जायचे नंतर ते तिथं युवा मोर्चातही त्यांनी काम केलं आणि ते मग शिवसेनेमध्ये आले शेवटी एकाच विचारधारेचे पक्ष त्यामुळे ते मिळतं जुळतं सगळं आहे त्यांच्या बाबतीमध्ये आणि त्यामुळे एक कार्यकर्ता म्हणून अंबादास अतिशय उत्कृष्ट काम आपण केलेलं आहे सोन्याचा चमचा घेऊन तुमचा जन्म झालेला नसला तरीसुद्धा गोरगरीब आणि सर्वसामान्यांच्या घरात जन्माला तुम तुमचा जन्म झाला तरीसुद्धा तुमची भावना आहे की बाबा या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये बदल व्हावा यासाठी सातत्याने सत्ताधारी पक्षात नसताना देखील विरोधी पक्षात असताना विरोधी पक्षनेता असताना सरकारकडून जेवढं काही आपण प्रयत्न केलेले आहेत हे सगळ्यांना माहीत आहेत आणि स्वतःच्या परिश्रमाने आणि एक संयम ठेवून अतिशय कष्ट मेहनत घेऊन आपण या पदापर्यंत पोचलेलं आहे त्यामुळे खऱ्या अर्थाने आपण एक चांगला विरोधी पक्षनेता याला आपण न्याय दिलेला आहे कारण शेवटी या ठिकाणी विरोधी पक्षनेता काय बोलतो सत्ताधारी पक्ष मुख्यमंत्री असतील उपमुख्यमंत्री असतील किंवा अनेक मंत्री असतील परंतु विरोधी पक्षनेता हा देखील तेवढाच तोलामोलाचा आहे तेवढाच महत्त्वाचा आहे कारण शेवटी विरोधी पक्षनेता हा राज्यातल्या जनतेच्या प्रश्नांवर इथे भूमिका मांडत असतो आणि म्हणून अंबादासजींचे वडील मला वाटतं राज्य परिवहन महामंडळामध्ये नोकरी करायचे आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छा त्यांच्या पाठीशी आहेत तुम्ही जे काम केलेलं आहे तुमची कारकिर्द जी आहे अशी तळपत राहू आणि त्याला खऱ्या अर्थाने सगळ्यांच्या शुभेच्छा या ठिकाणी आहे शेवटी जाता जाता एवढंच सांगतो एक दोन फक्त हे ओळी सांगतो वक्त चार बळी वक्त लगता है वक्त को जाने में वक्त लगता है वक्त को जाने में खुद को परेशान ना करो आज माने में आणि दिला जलाकर घर को रोशन रखिए दि जलाकर घर को रोशन रखिए बाज ना आएंगे लोक दिल को जलाने में आणि म्हणून मनापासून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि तुमची कारकीर्द तुमचं काय बोला उघडपणे कशाला सांगतो आणि म्हणून जाऊ द्या एकदा तुम्हाला विरोधी पक्ष नेता म्हणून जे तुम्ही काम केलं त्याबद्दल महाराष्ट्र महाराष्ट्रातली जनता आपल्याला एक तडपदार आणि एक संघर्ष करणारा सर्वसामान्यांसाठी झगडणारा विरोधी पक्षनेता म्हणून तुमची कारकीर्द यशस्वी झाली यापुढे देखील आपली कारकीर्द राजकीय सामाजिक जीवनामध्ये आपल्याला असंच यश मिळो अशा प्रकारच्या मी शुभेच्छा शुभेच्छा तुम्हाला देतो पुन्हा एकदा मनापासून खूप खूप धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला ला सबस्क्राईब करा आणि दहा अपडेट तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत